स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये गुढीपाडवा हा सण लवकरच येत आहे, तर या गुढीपाडव्याच्या दिवशी मी आज तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. ते केल्याने तुम्हाला वर्षभर पैसा कमी पडणार नाही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये सुरुवात करूया. तीस मार्च दोन हजार पंचवीस या रोजी गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रविवारी हिंदू नववर्षातील पहिला दिवस अर्थात गुढीपाडवा साजरा केला जातो. शके एकोणीसशे सेहेचाळीस संपत आहे आणि एकोणीसशे सत्तेचाळीस हे नवीन वर्ष प्रारंभ होत आहे. याच दिवसापासून चैत्र नवरात्र सुद्धा सुरू होतात. गुढीपाडवा म्हणजे वर्षभरात जे साडेतीन मुहूर्त येतात त्यापैकी एक मुहूर्त असं मानलं जातं. गुढीपाडव्याला आपण जी गुढी उभारतो ती विजयाची, मांगल्याची गुढी असते आणि म्हणूनच गुढीपाडव्यापासून अनेक लोक नवीन कामास, नवीन व्यवसायास सुरुवात करतात, कारण त्या कामामध्ये यश मिळण्याचे चान्सेस हे खूप जास्त असतात. गुढीपाडव्याच्या दिवशी अनेक नवनवीन वस्तूंची, प्रॉपर्टी यांची सुद्धा खरेदी केली जाते. त्यातून मोठा लाभ होतो, घरामध्ये बरकत येते अशी देखील प्राचीन मान्यता आहे. आज आपण गुढीपाडव्याच्या दिवशी करावयाचे अत्यंत प्रभावशाली उपाय बघणार आहोत. हे उपाय केल्याने घरात धन समृद्धीत वाढ होते, घराची प्रगती होते आणि घरातून मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निघून जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी हे उपाय तुम्ही केल्याने ज्यामुळे तुम्हाला धनधान्याला बरकत येईल, पैसा कधीच कमी पडणार नाही आणि आरोग्यही चांगले राहील. जर तुम्ही व्हिडिओमध्ये नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. गुढीपाडव्याच्या दिवशी घरात हे उपाय केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदू लागते. रोगराई, आजारपण निघून जातं. गुढीपाडव्या दिवशी असे कोणते उपरा प्रभावी उपाय करावेत पाहूया.
गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठावे, अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठावं, घराची अंगणाची साफसफाई करावी, त्यानंतर स्नान करून पाण्यामध्ये अर्थात आंघोळीच्या पाण्यामध्ये काही कडुलिंबाची पाने टाकावीत आणि या पाण्याने स्नान करावे. अशी मान्यता आहे की यामुळे शरीरातील अनेक प्रकारचे रोग आजार निघून जातात, शरीराचं शुद्धीकरण होतं आणि जे लोक आजारी असतात त्यांची तब्येत वारंवार बिघडते त्यांनी तर हा उपाय जरूर करावा. गुढीपाडव्याच्या दिवशी स्नान केल्यानंतर आपण सर्वांनी ही गोष्ट माहीतच असेल की जी व्यक्ती सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून सूर्यदेवांचे दर्शन करते त्या व्यक्तीचा सूर्य मजबूत बनतो, म्हणजे त्या व्यक्तीच्या कुंडलीतील सूर्य मजबूत बनतो आणि त्या व्यक्तीला समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा मिळू लागते. तुम्हाला तुमच्या घरात योग्य तो मान सन्मान मिळत नसेल, समाजामध्ये योग्य तो मान सन्मान प्रतिष्ठा जर मिळत नसेल तर गुढीपाडव्याच्या दिवशी स्नान केल्यानंतर सूर्यदेवाचे दर्शन नक्की घ्या. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा. हे अर्घ्य म्हणजे अर्पण करताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. जप कमीत कमी सात वेळा करावा. याने समाजामध्ये नाव लौकिक वाढतो. विशेष करून जे लोक समाजकार्यात आहेत, राजकारणात आहेत त्यांनी तर हा उपाय जरूर करावा. गुढीपाडव्याच्या दिवशी जे आपण गुढी उभारतो ती गुढी सायंकाळच्या वेळी खाली उतरवल्यानंतर या गुढीला जी आपण कडुलिंबाची पाने बांधली होती त्या कडुलिंबातील काही पाने आपण आपल्या तिजोरीमध्ये किंवा पैशाच्या कपाटामध्ये नक्की ठेवा. त्यामुळे आपली जी तिजोरी असते, जिथे आपण पैसे ठेवतो, दागदागिने ठेवतो, ज्या ठिकाणी मौल्यवान वस्तू ठेवतो त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा सदैव वास राहतो. आणि अशा ठिकाणी विजयाचं प्रतीक असणाऱ्या, मांगल्याचे प्रतीक असणाऱ्या गुढीला बांधलेली ही कडुलिंबाची पानं जर आपण तिजोरीमध्ये पैशाच्या ठिकाणी ठेवली तर विजयाची कडुनिंबाची पानं त्या ठिकाणी ठेवल्यामुळे निगेटिव्हचा नाश होतो, त्या ठिकाणची नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि अशा ठिकाणी गरिबी अलक्ष्मी टिकत नाही. आणि त्यानंतर अर्थातच त्या ठिकाणी लक्ष्मीचा सदैव वावर सुरू होतो, लक्ष्मीचा वास सुरू होतो आणि त्या ठिकाणी पैसा आकर्षित होऊ लागतो आणि आपला पैसा हळूहळू वाढू लागतो. हा अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे.
आणि ही पाने ठेवताना आपण त्यासोबत काही नाणी सुद्धा ठेवावी. एक रुपयाची, दोन रुपयाची, पाच रुपयाची त्या ठिकाणी आपण पाच किंवा दोन नाणी ठेवू शकता. वर्षभर आपण ही पानं आणि ही नाणी त्याच ठिकाणी पैशाच्या ठिकाणी ठेवा आणि पुढच्या वर्षाच्या गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी ही पानं आपण एखाद्याच्या आपण एका नदीमध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करा आणि वाहत पाणी नसेल तर कोणत्याही पवित्र झाडाखाली आपण ही पानं ठेवू शकता आणि ही नाणी जी आहे त्यांचा पुनर्वापर करू शकता आणि दरवर्षी नवीन अशी गुढीची कडुलिंबाची पाने आणि नाणी पैशाच्या ठिकाणी ठेवा. ही पान ठेवल्यानंतर पहिल्या काही दिवसातच तुम्हाला फरक दिसून येईल आणि तुमच्या तिजोरीमध्ये पैसा वाढू लागेल. कोणत्याही मार्गाने तुमच्या तिजोरीमध्ये पैसा येऊ लागेल. हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. ज्या प्रकारे आपण तिजोरीमध्ये पैशाच्या पाकिटामध्ये किंवा गल्ल्यामध्ये जशी आपण ही कडुलिंबाची पानं ठेवली, अगदी त्याच प्रकारे त्यातील कहू काही कडुलिंबाची पानं आपण धान्य साठवण्याच्या ठिकाणी सुद्धा जरूर ठेवा. जिथे आपण धान्य साठवतो, गहू असेल, तांदूळ असेल, ज्वारी, बाजरी, मक्का असेल, त्या ठिकाणी त्यातील काही कडुलिंबाची पाने ठेवा. त्यामुळे घरातील धनधान्याला बरकत येते, अर्थात धनधान्य कधीच कमी पडणार नाही. घरातील लोकांना कधीच उपासमारीची वेळ येणार नाही. सोबतच घरातील लोकांचं आरोग्यसुद्धा चांगलं राहील. ज्या घरामध्ये सातत्याने भांडण होतात, कलह होतात, घरामध्ये सुख शांती नाही, त्यासाठी छोटासा उपाय म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी सायंकाळी गुढी उतरवल्यानंतर त्या गुढीला जी साखरेची गाठी बांधली असते ती साखरेची गाठी घरातील सर्वात लहान मुलाच्या गळ्यात घालायची आहे आणि त्याला घरभर फिरू द्यायचं आहे. ते मूल जसं घरभर फिरू लागेल तसंच तुमच्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा नष्ट होईल आणि त्यानंतर ती साखरेची गाठी घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खायची आहे किंवा तुम्ही ती साखरेची गाठी घरातील सर्वात ज्येष्ठ व्यक्तीच्या गळ्यात घालून त्यांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर ती साखरेची गाठी घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. यामुळे घरातील लोकांमध्ये प्रेमाचं वातावरण निर्माण होईल, एकमेकांबद्दल प्रेम स्नेह वाढीस लागतो, घरातील नातेसंबंधामध्ये साखरेची गोडी निर्माण होऊ लागते.
घराची बरकत होण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी अजून एक उपाय म्हणजे गुढीला आपण जो तांब्या किंवा पेला पालथा घातलेला असतो, तर गुढी उतरल्यानंतर आपण हा तांब्या किंवा पेला त्यात एका तांब्यामध्ये थोडे धान्य भरावे, गहू किंवा तांदूळ भरावे, एक हळकून टाकावे आणि सोबतच एक दोन नाणी टाकावीत आणि असा हा कलश आपण कोणत्याही गरजू व्यक्तीला, गरिबाला दान करावा किंवा कोणत्याही मंदिरात तो कलश ठेवून यावा. यामुळे घराची प्रगती होते, घरातील धनधान्य, पैसा, वैभव, मांगल्य या गोष्टी सातत्याने वाढू लागतात. सोबतच या दिवशी आंबे खरेदी केली जातात, तर आंब्याचा नैवेद्य आपण आपल्या घरातील देवी देवतांना दाखवू शकता आणि त्यानंतर हे आंबे आपल्या कुटुंबाबरोबर आपण खावे. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढू लागते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय नक्की करा. तुम्हाला फरक जाणवेल आणि तुमचा येणारा वर्ष सुखरूप जाईल.